जळगाव येथे पावसाला सुरुवात झालेली आहे, आपण बघू शकतात. वारा वादळ हे सुरू आहे. काही वेळापूर्वी या ठिकाणी गारही पडलेली आहे. जळगाव या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे, आपण बघत आहात. बघू शकता, वारा सुरू आहे. आधी जोरदार विजेचा कडकडाटही झाला आणि पावसाला सुरुवात झालेली आहे. अचानक जळगाव येथे पावसाला सुरुवात झालेली आपण बघू शकतात. Ektanews चॅनलच्या माध्यमातून थेट प्रक्षेपण आपण बघत आहात. असेच ब्रेकिंग न्यूज बघण्यासाठी Ektanews 7 यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.
ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ektanews 7 यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बरं, हा अपडेट.